इचलकरंजी आणि या सगळ्या मतदारसंघाने दोन खासदारांचा अनुभव घेतलेला आहे. एक खासदार निवडणुका जवळ आल्यावर आंदोलन सुरू करतात आणि दुसरे खासदार यांचा अनुभव माझ्यापेक्षा तुम्हाला सगळ्यांना जास्त आहे, म्हणून मी त्यांच्यावरही काही फार बोलत नाही. आपल्याला या दोन्हीपेक्षा आम्ही आता यावेळी सत्यजित आबांचा नवा चेहरा तुमच्या समोर आणलेला आहे. मी तुम्हाला विश्वासानं सांगतो की सत्यजित आबा जीवाचं रान करतील आणि इचलकरंजी शहराचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घेतील. नव्हे, त्यांचं पहिलं प्रथम कर्तव्य इचलकरंजी शहरातल्या पाण्याचा प्रश्न सोडवण्याचा असेल, हा विश्वास आम्ही तिन्ही पक्ष मिळून तुम्हाला देतो.